आज आम्ही याच्यासाठी धरणे आंदोलन केलेलं आहे की आम्हाला कायदेशीर आपला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळायला पाहिजे आणि शासकीय कर्मचाऱ्यांना जे फायदे मिळतात तेच फायदे आम्हाला आशा स्वयंसेवकांना मिळायला पाहिजे. आज 15-16 वर्ष झाले आम्ही याच्यासाठी फिक्स मानधन आम्हाला मिळायला पाहिजे. आज जे आमची वाताहत होते राज्य शासन आणि केंद्र शासन याच्यामध्ये, तर एकत्रित मानधन आम्हाला हे मिळालंच पाहिजे आणि महिन्याच्या 10 तारखेच्या अगोदर आमचं मानधन हे आमच्या खात्यावर जमा व्हायला पाहिजे सर्व आशांच्या. याची ही एक प्रमुख मागणी आमची आहे. पुढे आमचं राज्य लेवलचं धरणं आंदोलन राहील. कल्पना प्रभाकर भोई.
आजच्या दिवशी आशांना जे ऑनलाईन कामाची सक्ती केली जाते, तर गटप्रवर्तकांना ताणून धरले जाते, तसे न करता त्यांना इतर कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या. जसा कर्मचाऱ्यांना दर्जा आहे व अधिकार आहे, तसेच आमच्या आशांना व आम्हाला देखील द्या आणि जे ऑनलाईन कामांची सक्ती केली जाते ती बंद करा, एवढं सांगू. माधुरी माकडे.
आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने आज जळगाव जिल्हा परिषदेवर धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. या धरणे आंदोलनामध्ये राज्यात राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत सुमारे 70,000 आशा वर्कर्स आणि 4,500 BF म्हणजेच गटप्रवर्तक काम करतायत. गेली अनेक वर्ष हे लोक काम करतायत, आरोग्य सेवेचं काम हे लोक करतायत, परंतु त्यांना जो काही मोबदला द्यायला पाहिजे तो मोबदला त्यांना त्या प्रमाणात दिला जात नाही. आमचं जे म्हणणं आहे की आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक ह्या जर अत्यावश्यक काम करत असतील तर त्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा हा दिला गेला पाहिजे. ही प्रमुख मागणी आमची आजच्या निमित्तानं ह्या धरणे आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही करतो आहोत. त्यानंतर आशा जवळपास 80 ते 85 प्रकारची कामं करतात आणि ते कामं केली तरच त्यांना मोबदला दिला जातो. तर ती जर कामं झाली नाहीत तर त्यांना मोबदला हा कमी जास्त प्रमाणात दिला जातो. तसंच गटप्रवर्तक जे आहेत यांना 25 दिवसाचा प्रवास भत्ता दिला जातो. तर आमचं असं म्हणणं आहे की कामानुसार मोबदला न देता, प्रवास भत्ता न देता तुम्ही आम्हाला दर महिन्याला ठराविक वेतन दिलं पाहिजे आणि ते वेतन किमान वेतन इतकं असलं पाहिजे. ही पण नंबर 2ची महत्वाची मागणी आम्ही ह्या ठिकाणी करतो आहोत. त्यानंतर आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांना रिटायरमेंटचं वय शासनाने 60 वर्ष निश्चित केलेलं आहे. रिटायरमेंट नंतर यांना कुठलेही निवृत्ती वेतन किंवा पेन्शन देण्याची सोय शासनाने केलेली नाही. आमचं असं म्हणणं आहे की निवृत्ती वेतन जे तुम्ही निवृत्ती वेतन लागू न करता तुम्ही जी वयाची अट ठरवलेली ही चुकीची आहे, म्हणून आम्हाला रिटायरमेंट नंतर तुम्ही पेन्शन निवृत्ती वेतन हे दिलं पाहिजे किंवा वयाची अट जी ठरवलेली ती रद्द केली पाहिजे, ही पण मागणी आम्ही ह्या निमित्तानं केलेली आहे. अशा 12 ते 15 मागण्यांसाठी आज आम्ही जळगाव जिल्हा परिषदेवर निवेदन धरणे आंदोलन हे करतो आहोत. त्याचं निवेदन आम्ही सीओनच्या वतीने किंवा डीएचओच्या माध्यमातून आम्ही शासनाला देणार आहोत. आणि जर ह्या मागण्या मंजूर झाल्या नाहीत, याच्यामध्ये JSYचा मोबदला आहे, आरोग्यवर्धिनीचा मोबदला आहे, अशा महत्त्वाच्या मागण्या आहेत. आशा स्वयंसेविकांनी गटप्रवर्तकांना नेहमी प्रवास करावा लागतो, त्यांना अनेकदा अतिप्रसंगांना जावं लागतं, अतिप्रसंग त्यांच्यावर येतो, बऱ्याचदा अपघातामध्ये त्यांना अपघातामध्ये त्यांचा समजा डेथ होतो किंवा अपंगत्व त्यांना येतं, तर ह्या सगळ्या संरक्षण त्या आशा स्वयंसेविकांनी गटप्रवर्तकांना मिळालं पाहिजे. अशा पद्धतीचं धरणे आंदोलन ह्या मागण्यांसाठी आम्ही आज जिल्हा परिषदेवर धरणे आंदोलन हे आयोजित केलेलं आहे. ह्या धरणे आंदोलनामध्ये जर मागण्या मंजूर नाही झाल्या तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्यभरच्या सर्व आशा स्वयंसेविका हे तीव्र आंदोलन करतील, तीव्र आंदोलन करतील, याची नोंद शासनाने घ्यावी असं मी आपल्या माध्यमातून शासनाला सांगू इच्छितो.